सांगलीतून माझा विजय निश्चित, लीड सुद्धा मोठे मिळेल, संजय काका पाटील यांना विश्वास. SANGLI लोकसभा मतदारसंघाचे मतदान संपताच भाजप उमेदवार संजय काका पाटील यांनी हरिपूर या गावातील भाजपा कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी त्यांनी मतदारांचे आभार मानले. तसेच मतदारांच्या चेहऱ्यावरील उत्साह पाहता माझा विजय निश्चित असून लीड सुद्धा मोठा असेल असा दावा भाजपा उमेदवार संजय काका पाटील यांनी केला आहे.
मी चार पाच तालुक्यामध्ये जाऊन आलो. प्रतिसाद अतिशय चांगला आहे. सगळ्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. लोकांच्या भावना त्या निश्चितपणानं आपणाला विजयी इलेक्शन करण्याच्या दृष्टिकोनातून उत्साहाच्या होत्या, त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला दिसून येईल. अंतरही मोठं असेल, लीड चांगला असेल विजयाचं.
एकंदरीत काय सांगाल म- मतदारांना तुम्ही, कारण चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे.
चांगल्या पद्धतीनं मतदान झालंय. त्यांचे खूप खूप माता भगिनी, तरुण, वडीलधारी सगळ्यांचं, मतदारांचं ते मनापासून त्यांचं कौतुक करेन, अभिनंदन करेन. या देशहिताच्या चळवळीमध्ये मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही मंडळींनी दिले त्याबद्दल ऋणी व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.